नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकऱ्यांचे मनापासून स्वागत. आपण सोयाबीन पिकामध्ये जबरदस्त चांगली फळधारणा होण्यासाठी कोणत्या औषधाची फवारणी करायची आणि किती प्रमाणात आहे, किती खर्च येतो हे व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती सांगणार आहेत. आपण कोणत्याही कंपनीच्या औषधाची जाहिरात करत नसतो, आपण आपल्या शेतकऱ्यांपासून जबरदस्त रिझल्ट येणारे औषधं पोहोचवत असतो. यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पहिली फवारणी सांगितली होती टाटाबारी आणि झिरो बावन्न चौतीसची करायची आपल्या सोयाबीन पिकाची फुलधारणा व्हायच्या आधी, म्हणजे आपल्या फ जबरदस्त फुलांची संख्या निघणार आहे आणि अतिवाढ आहे आहे ही फुलांवरती फुलं निघणार आहेत, वाढ टॉप होणार आहे थोड्या प्रमाणामध्ये, यासाठी आपण सांगितले होते. आता जबरदस्त फळधारणा आणि शेंगांची सेटिंग होण्यासाठी फवारणी सांगणार आहे. आपल्या पिकाची कोणाची सोयाबीन पीक पिवळे दिसत आहेत ह्या पावसामुळे, आता दोन दिवस पाऊस होता यासाठी, आणि फळधारणाला आता फुलांची संख्या चांगली झालेली आहे. आता पंचावन्न साठ दिवसाचे प्लॉट झालेले आहेत. यासाठी आपल्या जबरदस्त फळधारणा चांगली होण्यासाठी आपल्याला अडीचशे ग्रॅम अँट्राकोल किंवा एम पंचेचाळीस घ्यायचं आहे. त्यामध्ये आलिका ऐंशी एम एल घ्यायचं आहे आणि दोन किलो तेरा चाळीस तयार घ्यायचं असतं. एक एकरसाठी दीडशे लिटर पाणी ते दोनशे लिटर लागतं. दीडशे लिटर पाण्यामध्ये चांगली फवारणी होती. दोन किलो तेरा चाळीस ऐंशी एम एल आलिका आणि अडीचशे ग्रॅम अँट्राकॉली घ्यायचं आहे. ह्या फवारणीमध्ये जास्तीत जास्त एक सात आठशे रुपये जात आहेत आणि चांगली फवारणी होत आहे. ह्यासाठी तेरा चाळीसमुळे आपल्या सोयाबीनला काळोखी आणि फुलांची संख्या किंवा फळधारणासुद्धा जबरदस्त होणार आहे. फुटवे चांगले राहणार आहेत आणि वाढ चांगली राहणार आहे या तेरा चाळीसमुळे. नक्की फवारणी घ्या आणि आलिकामुळे आळी थ्रिप्स नियंत्रण होणार आहे. एम पंचेचाळीस एक बुरशीनाशक आहे, पिवळं पानांचे असतात, यामुळे आपल्या फुलांना सुद्धा चांगलं राहणार आहे. आणि मर जर आपल्या सोयाबीन पिकामध्ये जर नाहीच तर असेल तरीसुद्धा राहणार आहे एम पंच एम पंचेचाळीस अँट्राकॉल हे बुरशीनाशक घ्या. आणि आपले पन्नास ते साठ दिवस प पन्नास साठ टक्के फळधारणा शेंगांची झाली, एस बोनस या औषधाची आळीसाठी प आणि फवारणी करा. शंभर टक्के प्लॉट आळीची फवारणी एस बोनसची केली तर आपले नक्की सोयाबीनला आळी येणार नाही, पंधरा दिवस आळी येऊन बी देत नाही औषध. यासाठी नक्की फवारणी करा. ह्या औषधामुळे आपले सोयाबीन शंभर टक्के नियंत्रित राहणार आहे. व्हिडिओ ऑल असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नवनवीन औषधाचे रिझल्ट पाहण्यासाठी आणि आपण पोहोचत असतो यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान, धन्यवाद.